आज आपण शिकणार आहोत हॅड टू आणि will have. I had to go, मला जावं लागलं. I will have to go, मला जावं लागेल. ही क्रिया काल किंवा त्याआधी म्हणजेच पास्टमध्ये घडलेली आहे आणि ही घडणार आहे. लागलं आणि लागेल हा फरक लक्षात घ्या. I had to wait, मला वाट पाहावी लागली. I will have to wait, मला वाट पाहावी लागेल. ही उद्या किंवा भविष्यामध्ये कधी पाहावी लागणार आहे. I had to leave, मला निघावं लागलं. I will have to leave, मला निघावं लागेल. आता इथे आपण सब्जेक्ट म्हणजेच कर्ता चेंज करून पाहूया. He had to go, त्याला जावं लागलं. She had to go, तिला जावं लागलं. He will have to go, त्याला जावं लागेल. She will have to go, तिला जावं लागेल. She had to wait, तिला वाट पाहावी लागली. She will have to wait, तिला वाट पाहावी लागेल. He had to wait, त्याला वाट पाहावी लागली. He will have to wait, त्याला वाट पाहावी लागेल. He had to leave, त्याला निघावं लागलं. He will have to leave, त्याला निघावं लागेल. They had to leave, त्यांना निघावं लागलं. They will have to leave, त्यांना निघावं लागेल. We had to leave, आम्हाला निघावं लागेल. We will have to leave, आम्हाला निघावं लागेल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण हॅड टू आणि will have to वापरून सेंटेन्सेस कसे बनवायचे ते पाहिले. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि चॅनललाही नक्की सबस्क्राईब.